ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भीमशक्ती शिवशक्तीचा गड आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांना मानणारा सगळा समाज नरेश म्हस्के यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. 20 तारखेला धनुष्यबाणाचे बटन दाबून मतदार नरेश म्हस्के यांना प्रचंड मतांनी विजय करतील, असा विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. त्यानंतर प्रसिद्ध माध्यमांशी बोलताना रामदास आठवले यांनी प्रतिक्रिया दिली. प्रचार फेरी दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, भाजपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, माजी खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष आनंद परांजपे आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षांच्या महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब या विजय रथावर उपस्थित आहेत. येत्या 20 मे रोजी येत्या 20 मे रोजी धनुष्यबाण समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने आपल्याला श्री नरेशजी म्हस्के यांना विजय करायचा आहे. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब इथे उपस्थित आहेत. धनुष्यबाण समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने.